नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं आणखीन एका छानशा रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि इथे तुमच्या लक्षात आलंच असेल, आज आपण बनवतो आहे मस्त मोकळा आणि चविष्ट असा छान पनीर पुलाव. तर मंडळी, बऱ्याचदा असं होतं, आपण पनीर पुलाव करायला तर जातो, पण पनीर जेव्हा आपण तळतो किंवा आपण त्या पुलामध्ये वापरतो तर ते सुटतं, म्हणजे फुटून जातं किंवा त्याचा चुरा होतो आणि आपण ताटात घेईपर्यंत पनीर तर लक्षात येतच नाही की हा पनीर पुलाव आहे. त्यामुळे मी अशा अनेक टिप्स दिलेल्या आहेत की तुमचा पनीर पुलाव एकदम छान होईल आणि त्यातील पनीरसुद्धा एकदम व्यवस्थित राहील. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर का आपली पनीर पुलावची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, आता आपण वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण पनीर पुलावमध्ये कोणकोणत्या भाज्या वापरणार आहेत हे पाहूयात. तर इथे मी गाजर घेतलेला आहे, आवडीच्या शेपमध्ये आपण कापून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी शिमला मिरची कापलेली आहे, तीसुद्धा आवडीच्या शेपमध्ये कापून घ्यायची आहे. आणि ही परसबी आहे. तर गाजर अर्धं घेतलं होतं, शिमला मिरची मी मीडियम साईजच्या 2 कापलेल्या आहेत आणि अर्धा पावशेर परसबी आपण कापून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी घरीच बनवलेलं पनीर घेतलेलं आहे. याचा जर का व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही नक्की चॅनलवरती जाऊन पाहू शकता. त्यानंतर इथे मी 1 वाटी मटार घेतलेला आहे. आता हा फ्रोझन वाटाणा आहे, तुम्हाला जर का फ्रेश मिळाला तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि हा फ्रोझन वाटाणा आपण घरीच बनवलेला आहे आणि त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा आय बटनला लावून देते, तुम्ही नक्की व्हिडिओ पहा की फ्रोझन वाटाणा कसा बनवायचा आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मंडळी, इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई मीडियम गरम झालेली आहे. आता यामध्ये 2 चमचा आपण तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल तापलं की सुरुवातीला आपण पनीर तळून घ्यायचं आहे. तर इथे जे आपण जेवढं पनीर घेतलेलं आहे ते सगळं या तेलामध्ये आपण अशा प्रकारे ठेवून द्यायचं आहे. पनीर तेलात ठेवल्यानंतर सुरुवातीचे 30 सेकंद पनीर हलवायचं नाही, नाहीतर ते तुटलं जातं आणि थोडा वेळ ठेवल्यानंतर ते आपोआप अशा प्रकारे सुटून निघतं. तर आपण जर का जास्तच पनीर सतत हलवत राहिलो तर ते तुटणार आहे, त्यामुळे अगदी अलगद असं आपण हलवायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता पनीर व्यवस्थित सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालू शकतो. तर मी इथे 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर या पनीरवरती घातलेला आहे आणि व्यवस्थित मी 2 मिनिट फ्राय करून घेतलेला आहे. आता पनीर व्यवस्थित फ्राय करून झालं आहे तर ते आपण बाजूला काढून घ्यायचं आहे.
आणि याच कढईमध्ये मी पुन्हा एकदा 2 चमचा तेल घातलेला आहे आणि यामध्ये मी मीडियम साईजचे 2 कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत, ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. कांदा छान मऊ व्हावा म्हणून चिमटभर आपण मीठ घालू शकतो. आता मीठ घातल्यानंतर आपण या कढईमध्ये खडा मसाला घालणार आहोत. यापेक्षा जास्त आपण जास्त कोणताही मसाला वापरायचा नाही. त्यासाठी मी इथे एक मोठी वेलची घेतलेली आहे, एक स्टार फूल घेतलेला आहे, 2 काळी मिरी, 2 लवंगा आणि छोटी पानं घेतलेली आहेत तमालपत्राची. आता ही सगळे खडे मसाले घालून झाल्यानंतर आपण व्यवस्थित परतायचं आहे. त्यासोबत 1 इंच मी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता आपण हे खडे मसाले वापरलेले आहेत, यापेक्षा जास्त मसाले वापरायचे नाहीत. मसाला परतल्यानंतर यामध्ये आपण अर्धा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित बारीक चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. बरेचदा टोमॅटो जर का व्यवस्थित पिकला नसेल तर तो परतण्यासाठी थोडा जास्त वेळ जातो, म्हणून झाकण ठेवून आपण वाफलवून वाफलवून टोमॅटो आहे तो मऊ करून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपण घालतो आहे 1 चमचा आलं लसूण पेस्ट. कोणत्याही पदार्थामध्ये जेव्हा आपण आलं लसूण पेस्ट घालतो तर ते आधी 1 मिनिट छान असं परतवून घ्यायचंच, नाही तर त्याचा उग्रवास येतो. तर आता आलं लसूण पेस्ट परतून झालं की यामध्ये ज्या आपण भाज्या व्यवस्थित बारीक चिरून ठेवलेल्या होत्या त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या आता या कांद्यामध्ये आपण घालायच्या आहेत. तर मंडळी या ठिकाणी आपण आता सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत आणि आपला तांदळाचा अंदाज आणि भाज्यांचा अंदाज बघून आपण याच ठिकाणी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, कारण भाज्या छान अशा व्यवस्थित वाफलल्या जातील आणि मिठामुळे पटकन छान अशा वाफलतील आणि त्यांना चव पण छान येईल. त्यानंतर मी 1 चमचा यामध्ये हळद पण घातलेला आहे आणि इथे जो फ्रोझन वाटाणा घेतला होता तो सुद्धा आपण या भाज्यांमध्येच घालायचा आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. तर मंडळी झाकण ठेवताना एकदम घट्ट ठेवायचं आहे, त्यामुळे छान अशी वाफ बसते आणि भाज्या पटकन मऊ होतात. एक 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही ते पाहू शकता की मस्त अशी वाफ बसलेली आहे आणि भाज्यांना खाली पाणीसुद्धा सुटलेलं आहे. एकदा छान एकसारखं एकजीव हलवून घ्यायचं आहे. तर मंडळी हा पुलाव बनवत असताना आपण आपल्या आवडीच्या ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही सगळ्या यामध्ये वापरू शकता. म्हणजे तुम्ही इथे फ्लॉवर वापरू शकता, ब्रोकली वापरू शकता किंवा तुम्हाला बटाटा घालायचा आहे तरीसुद्धा चालेल, वांगं जरी घातलं तरीसुद्धा चालेल. अर्थात आपल्याला ज्या या भाज्या घालायच्या आहेत त्या सगळ्या आपण इथे वापरू शकतो. तर आता यानंतर आपण यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा जिरं पावडर, त्यानंतर 1 चमचा धने पावडर त्याचसोबत इथे मी 1 चमचा गरम मसाला पावडर वापरलेली आहे आणि यानंतर घरी बनवलेला मसाला म्हणजे आपण याला चटणी बोलतो, तर ते मी इथे 2 चमचा वापरलेले आहे. तर या चटणीचा आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त नक्की करू शकतो. तर आता हे सगळे मसाले घातल्यानंतर पुन्हा एकदा एकजीव करायचा आहे आणि मसाले एकसारखे परतून घ्यायचे आहेत, त्याचा कच्चेपणा राहायला नको, यासाठी आपण छानशी मस्त अशी अजून एक वाफ देणार आहोत. त्यासाठी पुन्हा एकदा मी कढईवरती घट्ट झाकण ठेवलेलं आहे आणि 2 मिनिटांनंतर आपण पुन्हा एकदा याचं झाकण काढून पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त अशी वाफ बसलेली आहे. आता यानंतर आपण यामध्ये घालणार आहे तांदूळ. तर मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही इथे कोणताही सुट्टा होणारा तांदूळ वापरू शकता. तर मी इथे जो तांदूळ घेतला होता तो मी कमीत कमी अर्धा तास पाण्यामध्ये आपण भिजत ठेवायचा आहे आणि हाताने तुटेल एवढा भिजल्यानंतरच आपण पुलाव करण्यासाठी वापरायचा आहे. तर मी किती तांदूळ घेतला होता आणि त्यासाठी किती पाणी वापरायचं आहे हे मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर तांदूळ एकसारखे आपण भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तांदूळ एकसारखे मिक्स झालेले आहेत. आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. तर मंडळी इथे पाणी आपण घालतोय ते गरम आहे. तर मंडळी इथे जो ग्लास मी वापरलेला आहे त्याच ग्लासने मी तांदूळ घेतलेले आहेत. तर मी इथे 1 ग्लास तांदूळ घेतलेले होते आणि ते मी अर्धा तास पाण्यात भिजवले होते. त्यानंतर इथे जे आपण पाणी घालतो आहे ते 1.75 ग्लास वापरायचा आहे, म्हणजे आपला छान सुटसुटीत आणि मोकळा असा भात तयार होतो. तर इथे पाणी घातल्यानंतर पुन्हा एक जीव एकसारखा हलवून घ्यायचा आहे आणि अगदी सगळ्यात शेवटी अजून छान मोकळा भात व्हावा म्हणून मी ते अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. तर जवळजवळ 1 चमचा एवढा रस पडेल इतकं मी लिंबू पिळून घेतलेला आहे आणि वरून मी 1 चमचा तूप घातलेला आहे. आता पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर यावरती पुन्हा एकदा घट्ट झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला कमीत कमी 10 मिनिट तरी हे असंच ठेवून द्यायचं आहे. आणि 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता तर तांदूळ आपला छान असा शिजला गेलेला आहे. पाणी अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये आपण घातलेलं आहे, त्यामुळे अजिबात तुम्हाला पाणी वरती दिसत नाही किंवा भात जो आहे तो जास्त चिकटसुद्धा झालेला नाही. आता यानंतर आपण काय करायचं आहे तर यावरून आपल्या आवडीप्रमाणे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर जी आपण पनीर तळून ठेवली होती तीसुद्धा या भातावरती आपण अशी घालून ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपण व्यवस्थित भात अलगद हलक्या हाताने छान असा वर खाली करून घ्यायचा आहे.
तर मंडळी, पहिल्या थरावरती मी अर्धं घेतलेलं पनीर घातलेलं होतं आणि ते व्यवस्थित हलवून घेतलं आणि नंतर उरलेलं सगळं पनीर मी दुसऱ्या थरावरती घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता हे पुन्हा एकदा आपण हलक्या हाताने छान असं हलवून घ्यायचं आहे. त्यासोबत अगदी शेवटी आपण कसुरी मेथीसुद्धा वरून बारीक करून घातलेली आहे आणि यानंतर पुन्हा एकदा हलक्या हाताने छान असं वर खाली हलवून घेऊयात. अशा प्रकारे जेव्हा आपण पनीरचे थर लावतो तेव्हा ते पनीर अजिबात तुटत नाही किंवा अजिबात मोडलं जात नाही किंवा ते विरघळलंसुद्धा जात नाही. आता यानंतर आपण पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे, त्याच्यावरती थोडंसं जड एखादी वस्तू ठेवायची आहे आणि पुन्हा एकदा 5 मिनिट छान असा दम बसू द्यायचा आहे की ज्यामुळे पनीर पण छान मऊ होतं आणि भातामध्ये एकजीव होतं आणि भात पण असा एकसारखा स्पॉन्जी होतो. तर तुम्ही इथे पाहू शकता की 5 मिनिटानंतर पुन्हा छान अशी वाफ बसली होती. आता त्यानंतर आपल्याला जसा हवा आहे तसा पनीर पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही हा रायत्यासोबत खाऊ शकता किंवा नुसताच असा भात खायला घेतला तरी आपल्याला भाजीची किंवा रायत्याची गरज पडत नाही. इतका छान मऊ मोकळा आणि स्पॉन्जी असा भात तयार झालेला आहे. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशाच छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.